हां, ते फुलपाखरू कसं मेलं? उठून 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 इकडं. हां, फुलपाखरू कसं मेलं? कसं मेलं फुलपाखरू?
उचलताना मेलं.
हां, अजून?
मग आम्ही त्याला बुजून टाकलो.
हां.
हा.
मग?
मग त्यानं गेलं कामातून.
कुठे गेलं?
अशी झोपलं झोपला होता.
हां.
आणि तर मेलंच.
मग?
हा, बाहेरच मेलं.
कशाले?
असे.
असेच मेलं. मग आता?
आता तशी लावते.
कश केलं?
हा.
कश केलं? अच्छा, बरी बरी.
आपण त्या
हां, कश केलं सांग, कश केला आता?
त्याला माती 3-4 दिवसाला जिंदा होत आहे.
होत आहे जिंदा. त्याला कशामध्ये पुरला तुम्ही? कशामध्ये पुरला त्याला?
मी त्याला चालू लागतो.
हां.
आणि तर आणलं भाऊ तुला पाठीमागे आणलं भाऊ, मग मी आणलो पाठीमागे.
हां.
हा.
मग?
मग तेवढं झालं, संपलं.
संपलं.
आता मी
आणि तुम्ही का काम केलं?
हं?
का काम केलं?
माती.
मातीचे काम केलं?
हा.
कुठं?
बाहेर.
आणि पैसे आले का मग?
आलते ते भैयानं घेतलं लाल्याला.
पैसे विकलं मामाला लालाला. आणि किती पैसे आले ते?
आलते लाख.
1 लाख? अरे बापले.
ताल घ्यायला आलते, मग ते आता गेलंच.
कार घ्यायला आले ते? कार? कोणची कार?
या तुम्ही.
हां?
या तुम्ही.
येते म्यात.
या तुम्ही चाल.
कोणती कार किंवा?
या तुम्ही.
या तुम्ही आत.
हा.
आता ही कसली कार आहे अजून?
पण आपला आपण त्याच्यावर या तुम्ही असे.
आपल्या पण चलते?
हा, या तुम्ही.
कशी चलते बाबा?
अशीच आपण हात सोडल्यावर.
मग तुझ्याकडे पैसे आलते, तुम्ही खायला खाल्लो का नाही?
खायला नाही, त्यानं फेकलंच.
त्यानेच घेतलं?
हा.
असं.
हा.
म्हणलं आता?
आता तुला येईल.
नाही तो हं?
आता तेवढंच आहे.
तेवढ्याचे?
हा, संपलं आता.
मला ते फुलपाखरू उठते का नाही? जिंदा?
उठतंय, उठतंय, आपण झोपल्यावर लागले.
ते फुललेलं मातीमध्ये फुललेलं फुलपाखरू उठते का?
हा, आणि माती चालते.
माती काढते?
हा.
हं, अजून?
माझी बॉडी.
तुझी बॉडी तिकडे दाखव, दाखव तिकडे बॉडी तुझी, दाखव बॉडी तुझी. अरे बापले, बॉडी आली इकडे. नको नको नको, इकडे थांब, इथे बस. हां, आणि मला सांग आता, तुम्ही का मातीमध्ये कसं काय खेळाल तो?
उद्या पैसे कमवायला.
पैसे कमवायला तो?
हा.
पैसे कमवून का करायचे?
अहो, चाल घ्यायला.
कार घ्यायची आहे. अजून?
मग त्यानं घेतलं पैसे.
हां, अजून?
बस तेवढंच.
एवढंच. आणि तुम्ही मला खायला आणा का मग?
अहो, त्यानं मला घेऊ द्यायला नाही चाल.
तुला कार घेऊ दिली नाही का?
हा, या तुम्ही आता.
या तुम्ही आत. या तुम्ही आत. कार कसली हवा ही?
अहो, ती बोलायची चलायची, ती चालता उलटे बी. हा.
असं.
तशी घ्यायची.
तसली कार घ्यायची आहे का? बल बल.
मग मग तुमच्या तर पैसे आल्यावर लय आपण उलायची ताल घ्यायची.
उलायची काल घ्यायची आहे.
हा.
हां, बल, उलायची काल घेऊता. अजून?
बस तेवढंच.
आणि हां.
बाबाला एक. आणि तिन्ही बाबाच्या दालीमध्ये बसत्यात उलायचे.
हां.
आपल्या बी आणि आपल्या मम्मी दालीमध्ये बसते.
मम्मी गाडी बसते. अजून?
नाही, आपल्या दालीमध्ये बसते मम्मी.
हां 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 हां.
हा.
हां, अजून?
बस तेवढंच.
एवढंच.
हा, मग आपण दावाला पावसल्यावर आपण दालीला खाली हो म्हणायचे.
गाडीला खाली हो म्हणायचं.
हा.
हां, आणि पावसात जायचं आपण.
नाही.
हां.
दाली बी मध्ये येते.
गाडी आपल्यासोबत येते होय.
हम्म.
मला वाटलं गाडीला सोडायचं आणि आपण पावसात भिजत जायचं वाटलं.
आपण दालीमध्ये बसून जायचे त्याला.
हां, गाडीमध्ये बसून जायचं का? हां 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 हां.
हम्म. होय भाऊ, तुम्हाला वाटलं चलत असता.
मला वाटलं चलत. मग अजून?
बस तेवढंच.
आणि तुमच्या कुत्र्याचं नाव काय?
हम्म?
तुमच्या गोली.
डॉली. हा.
गोली का गोल्या?
डोल्या.
गोल्या हाय. चावते का त्यांना?
चल ना.
चाव ना का? कशी करते?
हं?
कशी करते?
तो नालाय म्हणते.
कोण आले म्हणते?
हा.
अजून बॉल दाखवते.
हम्म.
ओली बापले मध.
अशी शांत आहे बाबू ते.
गोल्या.
हा.
अरे बापले, गोल्याची बॉल आहे का?
अशी. मम्मी खत्तम.
गोल्याची बॉल आहे का? गोल्याची बॉल आहे का आपल्या?
मम्मी खत्तम.
खतम करते लगेच.
हम्म.
आणि चावना म्हणलास की गोल्या?
चाव चाव ना पण.
हां.
त्यानं बॉली बोली होत.
हां.
आणि मी तर माझी बॉली बी बोली होता.
हां.
असे छत्त.
अरे बापले, अशी उडी मारते.
असेच मी बी मारतो.
अरे बापले. हां.
दोन दोन डोळ्यांना मारतो मी असेच.
हां, कशी उडी मारते, कशी उडी मारते? आज एक बार. अरे बापरे, असं उडी मारते का गोल्या?
हा.
मग गोल्या कडू आहे का आपलं?
आता बघा माझी स्पायडरमॅन.
अरे बापले, अरे बापले, अरे बापले, खलच केली बाबा.
स्पायडर झाला.
पाहिला खलच की.
झाला.
स्पायडरमॅन हा.
तुमची बॉडी जरा जास्त आहे का म्हणलं मी? आहे का नाही? होय पिलो. आणि तुम्ही शाळेत कसं काय जाणार गेलो?
शाळेला सुट्टी होती.
कसं काय? बसा खाली, बसा खाली बसा. आणि ते मॅडम म्हणलाल ते इकडे या, इथे या, इथे इथे या. होय. आणि ते मॅडम म्हणाल ते ना तुमचं मयूर शाळेत गेलेलं आहे, अभ्यास करणार गेले म्हणाल ते. <coughs> कसं काय?
मॅडम काय बी थोडं बोलते तुम्ही.
आणि मॅडम खोटं कसं बोलते? मॅडम ते मारते मग खोटं बोलले म्हणल्यास.
हा, थोडं बोलते.
खोटं कसं बोलते मॅडम? मॅडम तर म्हणली तुमच्या मयूरला काय बी ना म्हणली, तुमचं मयूर गैर आहे म्हणली. हां, गैर आहेस का तू?
म्हणजे एवढंच म्हणून गेली का?
हां, एवढं.
सुधरून.
हां, एवढं म्हणून गेली. आणि मयूर आला का मयूरला पोत्या धरून हाणा म्हणले.
मी जाणार. मी जाणार.
पोत्यात आहे. शाळेत जावं लागतंय. शाळेत गेलं की हुशार होते.
मी जाणार.
तिकडे सांग, तिकडे सांग, मी उद्यापासून शाळेत जातो म्हण म्हण म्हण. म्हण त्यांना, म्हण उद्यापासून मी शाळेत जातो म्हण. जोरात म्हण, जोरात. आई जा मग तुला बोल मग येड म्हणते तो. हां, त्यांना म्हण उद्यापासून मी शाळेत जातो. जा म्हण. नीट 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 म्हण की, नीट म्हण, नीट. शान शान शाना बाळ म्हणते, शाना बाळ, शाना बाळ म्हणतात उद्यापासून मी शाळेत जातो.
मी म्हणणार.
का बोलले? मग तू का कर, ते आपल्या गोल्यामध्ये अजून चार कुत्रे घे आणि ते कुत्रे घेऊन पोसू ग. का म्हशी घेतोस?
आता मी दोन तुतले घेतो.
कुत्रे घेतोस का? हां, कुत्रे घे.
मला तर दोन तुतली पाठवा.
हां, मला दोन कुत्रे पाठवा म्हणून.
म्हणलो.
हां, यायला शिकू तू. कुत्रे घेतात का येड्या? म्हशी घ्यायचं आहे, म्हशी घेतलं की म्हशीचं दूध होते.
आता मी दोन तुतले घेतो.
येलायश मग तू.
तर येलो.
आई मग तू येलायश का म्हणलं तुझ्याला?
आता मी तलताव.
बरं जाऊ दे. हो, तुला कोण आवडते, मम्मी का पप्पा? मी आवडतो पप्पी दे. हां, अजून?
फक्त तुम्ही.
फक्त मीच कशी काय लय मीच? मी तुला कसं काय आवडतं सांग बरं.
उद्या.
उद्या म्हणजे? उद्या म्हणजे?
दुकानला येऊ झाला म्हणून.
हां, दुकानाला जाताव. अजून मोदायला जातो का? मोदायला जाताव. ते सांग त्यांना कसं काय आवडतं. हां, सांग त्यांना, सांग मी तुला कसं काय आवडतं.
उद्या वाल.
हां, कसं काय आवडतं सांग, कसं कसं काय आवडतं त्यांना सांग की. हां, कसं काय आवडतं?
उद्या वालत्यात.
अजून कशामुळं?
उद्या.
कशामुळं सांग की.
उद्या.
उगं म्हणजे?
उद्या म्हणजे उद्या.
हां, दुकानाला जातो काय? दुकानाला जातो. हां, मग त्यांना सांग की मग.
मग मला दुकानाला येऊ देत्यात.
हा, सांग. हा, दुकानात का करता हो?
बसू देता.
हा, बसल्यास का करता हो?
हं?
बसल्यास.
मोबाईल देता.
हा, सांग त्यांना, सांग, सांग त्यांना, सांग.
मोबाईल देत्यात.
मग तू मोबाईल घेतल्यास का करतोस?
गेम खेळतो.
कोणचा गेम खेळतोस?
स्पायडरमॅनचा गेम खेळतो.
अरे बापले, स्पायडरमॅनचा गेम खेळतोस?
हा, मी स्पायडरमॅनचा गेम म्हणतो.
हां. हां, इथे बसा येड्या, तसं करणे.
मी तर तुम्हाला तर जेसीबी देतो.
जेसीबी देतोस? आणि ते हे घेतोस की तू Alien by 3D game खेळतोस की?
आता मला इंडिया माहिती पसंत नाही.
पसंत नाही का? बरं बरं, अजून?
बस तेवढंच.
हां, बरं, ठीक आहे. आता काय, आता त्याला का म्हणा thank you.
Thank you. लांब लांब.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी
अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी
आमच्या चॅनलला
लाईक,
लाईक, शेअर,
कमेंट करा,
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
Thank you.
Thank you.
Okay, bye.
Okay, bye.
हां, चला स्टॉप करा.